बिलकुल नाही मला असं वाटत नाही लाडकी बहिणीमुळं ते होतं कारण आत्ता ज्या योजना आहेत जसं बुलेट ट्रेन आली किंवा शक्तीपीठ आलं जे काही योजना आहे त्या सगळ्या योजना कमिशनच्या आहेत म्हणजे सगळ्या सिमेंट वर्क म्हणजे जिच्यातून टेंडर प्रोसेस मग त्याच्यातून कमिशन आणि त्याच्यातून प सरकार पण चालेल आणि पक्ष पण चालेल अशी एक व्यवस्था बजेटमध्ये जर तुम्ही पाहिलं बजेटला दुर्बीण लावून पहा त्या बजेटमध्ये सगळे जे काही योजना दिसतं किंवा ज्या तरतुदी दिसतं त्या सा सामान्य माणसासाठी आहेच नाही सांगायला लाडके बहीण आहे पण प्रत्यक्षात लूट चालू आहे प्रत्यक्षात लूट चालू आहे आणि म्हणून त्याचं पहिलं आंदोलन आता आम्ही चौदा तारखेला सगळ्या मंत्र्याच्या घरासमोर रक्तदान करणार या दरम्यान गुलाबराव पाटलांच्या गाडीचा हवा सोडणार ते आंदोलन भाग म्हणून रोष म्हणून नाही त्यांचं झाल्यावर पुन्हा एक नाव आम्ही समोर करू जेथपर्यंत दिलेलं वचन खास करून सरकारमध्ये जो पक्ष आहे भारतीय जनता पार्टी यांनी जे वचनं दिले होते कर्जमाफी करू दिव्यांगाचा मानधन वाढवू तिकडे सोयाबीनचं यस जी एस टी जे काही परत येईल ते सोयाबीनला सहा हजार देऊ एम एस पीमध्ये वीस टक्के बोनस देऊ काहीच करत नाही आहे म्हणजे फक्त वचननामा जाहीर केला छापला मतं घेतली पण आत्ता त्याच्यावर फडणवीस साहेब बोलायला तयार नाही त्यांना बोलणं करण्यासाठी चौदा तारीख धर्मवीर संभाजी महाराजची जयंती आहे तेव्हा रक्तदान करून रक्त, रक्त सांडवाची वेळ येऊ देऊ नका ह्या इशारा द्यायचा आहे आणि जून महिन्यात मात्र आम्ही घेरणार आहोत एकवीस पण आता त्यांनी काय म्हटलं होतं त्यांचा संकल्प काय होता बीजेपीचा का आल्याबरोबर आम्ही एकवीसशे करू मग एकवीसशे केलेच नाही आणि आज अर्धे दिव्यांग जर तुम्ही पाहिलंय तर त्यांना दर एका महिन्यानं मानधान भेटत नाही पण सगळ्या मोठ्या बिल्डरचे पैसे बरोबर निघतं त्यांचा एकही हप्ता रुखला नाही पण दिव्यांगाचे का रुखतं आमच्या विधवा भगिनीच्या का पैसे रुकतं संजय गांधीचे चार चार महिने भेटत नाही रोजगार हमी योजनेचे पैसे आठ महिने झाले आठ महिने चोवीस तास ते काही योजनेचे नाही आहे मेहनतीचे पैसे आहे ज्यानं मजुरीवर काम केलं आणि आठ आठ तास काम केलं त्यांना चार चार आठ आठ आट महिने पैसे भेटत नाही मजुरांना कसे जगणार आहे लक्ष नाही एकतर मीडियाचं लक्ष नाही आमचंही लक्ष नाही राज्यकर्त्या लोकांना त्याचं काही लेन नाही नाही ज्यानं हल्ला केला त्याच्या माग बुळासहित म्हणजे मी तर म्हणतो कोणता प्रांत देश काही असन तर ते उकळून ठेका पण मुळात तुमची चूक होती का नाही तुमच्या एका चुकीमुळं जिथे दोन दोन तीन तीन हजार पर्यटक होते तिथे तुमचा एकही सिपाई का नव्हता तुम्हाला खुफिया एजन्सीनं ही माहिती दिली होती का पर्यटकावर हल्ला होऊ शकतं आणि ही माहिती दिल्यानंतरही तुम्ही बेजबाबदारपणा का राहिले त्यासंबंधित तुम्ही काय गृहमंत्र्याच्या गृहमंत्र्यांना ही जबाबदारी स्वीकारली नाही पाहिजे त्यांनी नाही किमान राजीनामा दोन दिवसातच राजीनामा द्यायला पाहिजे त्यांचं खातं इथं चुकलं आहे अमित शहाचं खातं चुकलं त्यांनी चूक कबूल केली पण ते मीडियामध्ये थटकले नाही हे दुःख आहे कदाचित दोन तीन जरी शिपाई तिथं सैनिक असते तर हा हल्ला झालाच नसता वाचलंच ते आमचे भारतीय पण त्याच्यावर चर्चाच नाही आहे मला वाटतं का जे पाकिस्तानी असेल किंवा भारतीय किंवा पाकिस्तानात असेल या सगळ्या संदर्भात दोनही देशानं अतिशय त्यांच्याबद्दल रोष आणि द्वेष असण्याचं काही कारण नाही आहे त्या सगळ्या व्यवस्था केल्या पाहिजे कारण ते काही दोषी नाही आहे जे काही दोषी असेल आमच्या भारतीय पाकिस्तानात आहे म्हणून ते काही दोषी म्हणून त्यांच्याकडे पाहण्याची गरज नाही आहे त्यांचं सगळी व्यवस्था करणं कर गरजेचं पश्चातापेक्षा दिलासा असा वाटतं का दिव्यांग मंत्रालय झालं आम्ही ही प्रतिमा सुधारू कधी वाईट वाटतं पण ते फुलाच्या खाली जे काटे असतं ना ते म्हणजे गुवाहाटी आहे आणि फुल म्हणजे दिव्यांग मंत्रालय आहे तेवढा निश्चितच मनाला कधी बेकार वाटतं पण फुल पाहिल्यानंतर काटे थोडेसे बाजूने जाते पण तुमचे कार्यकर्ते बोलत होते तुम्ही जाऊ नका तरी तुम्ही त्या ठिकाणी गेलात माझ्या मतदारसंघातले लोक म्हणत होते कार्यकर्ते पण मला सी एम साहेबांनी म्हणजे शिंदे साहेबांना आणि यांनी फोन केला का तुझं दिव्यांग मंत्रालय तयार राहील जान देऊ फिर होणे दो जो बी होणेवाला आहे पण आज भेटलं ना दिव्यांग मंत्रालय जगातलं पहिलं मंत्रालय भेटलं त्याचा आनंद आहे बदलामीचं सुधारणा करू आम्ही त्याग करू बलिदान देऊ श्रम करू मेहनत करू ते ते सगळी फुसून टाकू बदलावे पण दिव्यांग मंत्रालय भेटलं याचा आनंद आहे असं तुम्ही पेलगामबद्दल असं देखील म्हणतात म्हणजे आता भाषणामध्ये भारतात असा म्हणजे भेदभाव निर्माण करण्यासाठी प्रयत्न केला जातो आहे म्हणजे तुम्ही मे मी त्याबद्दल नाही बोलत आहे मी काश्मीर घटनेवरून हे बोलत नाही देशात जे वातावरण होत आहे जसं आता कधी मराठीचा मुद्दा येतं कधी हिंदी भाषिकाचा मुद्दा येतं कधी अफजलखानाची औरंगजेबाची कबर येतं कधी वाघ्या कुत्रा येतं मग आमचं असं म्हणणं आहे का या सगळ्यापेक्षा माझ्या शेतकऱ्याची आत्महत्या का दिसत नाही तुम्हाला माझ्या दिव्यांगाचा पगार वाढला पाहिजे अजूनही घर भेटलं नाही एकट्या गोदरेजला जर तीन हजार एकर दिली जातं ते का तुम्हाला समजत नाही इथं पाय पसरायला जागा नाही आणि एका गोदरेज कंपनीला तुम्ही तीन हजार एकर जमीन या मुंबईतली दिली सहा जणे जोड सहा हजार एकर जमीन आहे त्यावर या मुंबईतलं कोणी बोलायले तयार नाही हे दुःखाची गोष्ट नाही आहे ह्या वेदना नाही आहे अरे आम्ही बुलडोजरनं त्यांची घरं पाळा अधिक पाळा बुलडोजर त्या घरात त्यांना दफन करा पण साडेतीन लाख शेतकरी मेले त्याची कबर खोदावं लागली आम्ही कोणाचे घर पाळायचे आम्ही कोणाचे घरं पाळायचे नाही आता काही संबंधच नाही आता आमची युवतीस जनतेसोबत प्रश्नासोबत आहे